मी अरुण घोडके, Shivchintan. शिवकाळामध्ये मराठी मुलखामध्ये सोन्याची चांदीची नाणी होती. त्यामध्ये विजयनगर साम्राज्यातील नाणी, मोंगलकालीन नाणी, मुसलमान राजवटीतील नाणी, पोर्तुगीज, डच यांची नाणी होती. सभासद बकरीमध्ये अनेक नाण्यांचा उल्लेख आढळतो. त्यामध्ये शिवराई होन, फणम, चक्रम, पातशाही होन, लारी, अशरफी, रुपये, शिवराई, सजगणी, तिरुका, रुका, पैसा, दाम, चवल, दुबल, ब्याल अशी अनेक प्रकारची नाणी होती. 17व्या शतकामध्ये होनला पगोडा असे म्हणले जात असे. राज्याभिषेकाच्या वेळेला शिवाजी महाराजांनी शिवराई नावाचा एक होन पाडला. त्याच्या एका बाजूस श्री राजा शिव तर दुसऱ्या बाजूस छत्रपती अशी अक्षरे कोरलेली होती. त्याचे वजन 2 मासे 7 गुंजा म्हणजेच 42.12 ग्रेन इतके होते. सोन्याच्या नाण्यामध्ये शिवराई, देवराई, मोहर, पुतळी, कावेरीपाक, संगरी, धारवाडी, चंदावरी, रामनाथपुरी, अडवाणी इत्यादी अनेक प्रकारचे होन होते. व्यवहारामध्ये विशेष करून राजव्यवहार कोशात एक कोष्टक दिले ते असे: एक होन म्हणजे 2 प्रताप, एक प्रताप म्हणजे 2 धरण, एक धरण म्हणजे एक चवल, एक चवल म्हणजे 2 दुबल, एक दुबल म्हणजे 2 ब्याल, एक ब्याल म्हणजे 2 वीस, 100 होन म्हणजे एक चक्रम, एक होन म्हणजे 16 फलम आणि एक चक्रम म्हणजे 10 फलम. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.